हा रितिक रितिक खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं तू आलास तर खूप बरं वाटलं. छान केलं येऊन गेला, छान केलं. खूप वाट बघत होती मी तुझी, खूप वाट बघत होती, खूप काळजी करत होती मी तुझी. छान झाला आता तू आलास तर.
मम्मी आता मी बिलकुल इथं राहत नाही, बिलकुल इथं राहायची इच्छा नाही आता. मी आजच्या आज बस, आजच्या आज चाल आता वापिस परत चल, परत चल, परत आपल्या देशात जाऊ परत. आता मी नाही राहत इथं, आता इच्छाच नाही मग आता इथं राहायची. चल परत जाऊ आता आपण, तिकडेच बरं आहो आपण. आता मी तिकडे शिकून खूप मोठा होईन, खूप मोठा होईन. चल.
बरोबर आहे ना, ठीक आहे ना. तसंही आपल्याला कुठे इथं राहत आहे. उद्या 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 आपली फ्लाईट, उद्या जाऊ. आज नाही आहे, आजच्या दिवस थांब आता, एन्जॉय कर जरासं, इकडे तिकडे फिर, मनोरंजन कर, उद्या निघून जाऊ.
मम्मी नाही, मी काही ऐकणार नाही. आजच आजची फ्लाईट बुक कर आणि बस आजच चाल. लागन तर डबल डबल टिबल पैसा दे, पण आजची फ्लाईट बुक कर, आजच चाल. मी नाही इथं राहत, मी नाही इथं मनोरंजन करत. चल आजच्या आज चाल.
रितिक हे बघ, एवढे दिवस राहिला, आता आजच्या दिवस त्यांना काही बिघडलं नाही. आजच्या दिवस थांबून जा, उद्या निघा तुम्ही, ठीक आहे?
पण मावशी माई बिलकुल इच्छा नाही इथं राहायची आता. आजच्या आजच, आत्ताच्या आत्ताच मला आता जावाची इच्छा होऊन राहिली.
पण बिन काही नाही, तू आजच्या दिवस थांबून जा, उद्या निघ मस्त, ठीक आहे ना? काही बिघडत नाही, घरी आराम करतो, खूप थकलेला वाटत आहे तू, आणि घरी आराम कर मस्त आजच्या दिवस. आणि अगोदर जा बाथरूम मध्ये आंघोळ करून घे आणि आजच्या दिवस दिवसभर रात्रभर आराम कर आणि उद्या जा मग, ठीक आहे? ऋतिक जेवला होता बाबू? पोटभर जेवला होता दोन्ही दिवस, दोन तीन दिवस टिफिन पाठवला होता त्या बाईसोबत, तर जेवला दिला त्या बाईनं टिफिन दिला होता तुला?
मम्मी दिला होता, टिफिन दिला होता, मस्त जेवलो. अ, मम्मी त्या गावचे लोक सगळेच चांगले आहे मम्मी, सगळेच चांगले आहे. फक्त कल्याणी, कल्याणीचे मम्मी पापा तेच लोक नाही चांगले, बाकी सगळे लोक चांगले आहे मम्मी. एक बाई आहे तिथं, अं, जाडी जाडीची आंटी, आंटी जाडी जाडीची आहे, पतले पतलेचे अंकल आहे. त्याने मला घरी नेलो, घरी नेलो, मस्त मला लागलं होतं मम्मी, लागलं होतं.
काय लागलं होतं? हं? काय लागलं होतं तुले? मारलं का त्याईनं तुले? मारलं असन तर सांग, आता पोलीस केस करतो होता त्याच्यावर, देतो फसून जेवायला त्याईले आणि चाललो निघून जाऊ आपल्या गावी.
मम्मी राहू दे, जसल्यास तसं नाही, कुत्रा आपल्याला चावलं, आपण कुत्र्याला नाही चावत. हो मारलं नव्हतं त्यानं मुले, आग लागली होती, कशी बशी माहित नाही, आग लागली होती. ते पप्पा आगीत होते, म्हशीले बफेलोले सोडत होते, मी पप्पाले वाचवलं, मी बफेलोले सोडलं, त्याच्यात मला जळलं थोडंसं. तर
ओ my God, कशाला एवढं उखापत केली तू? हा तुला म्हटलं होता मी राहू नको राहू नको, चल ये चल ये, ऐके नाही. त्यांनी स्वतः तू तुला जाळण्यासाठी जाळलं असणार आणि स्वतःच फसला तो.
मम्मी नाही, त्यांनी नव्हतं जळलं, ते आपोआप जळलं होतं. बरं मग ते त्यांनी घरी नेलं मला त्या आंटीनी, आणि अं, तेल लावून दिलं माझ्या घावर, आणि झोपण्यासाठी मस्त दिलं. पाऊसही येत होता, मस्त झोपलो, दिवसानं उठलो, मस्त चहा नाश्ता आंघोळ केली, नंतर मग येऊन गेलो. मग चांगले आहे गावचे लोक, चांगले आहे त्या गावचे, आनंदपूरचे लोक मस्त आहे. खास करून ते जाडी आंटी मस्त आहे, ती आंटी मस्त आहे, एक नंबर.
हो असतातच, एका गावामध्ये दोन घर चांगले दोन घर वाईट असतातच. बरं ठीक आहे, जा तू आंघोळ करून घे आणि आराम कर आजच्या दिवस, उद्या निघून जाऊ आपण.
ओके मम्मी ओके, मी आंघोळ करतो.
ब्रेंडा ब्रेंडा बरं झालं ग माझ्या मुलाला समजलं, नाहीतर काय होत होतं काय माहिती.
चल ग शुभू, ठीक आहे ना, समजलं ना त्याला, आला ना तो परत. चल ठीक आहे, आता तू पण आता आराम कर मस्त आणि बस मी जाते मग आता हॉटेलला मी जाते. ठीक आहे की चालतेस तू? नाही, मी पण आराम करते आता आता. ओके ओके, कर कर, तू पण आराम कर.
आवाज दे तिले.
कल्ली, ए कल्ली.
काय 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 आहे? काय काय झालं बाबा? काऊन अजून आला का तू? हा अजून आला काय?
नाही आता नाही येत तो. अन तुले काय झालं? काऊन अशी गालावर हात ठेवून घुमसून बसली आहे? कायचा विचार करून राहिली? हं?
क- क- काय काय तर नाही, मी कायचा विचार करून काही नाही. आता एवढ्या दिवसाचा माझा क्लास पडले तर आता हम्म, तोच विचार करत होते मी, दुसरं काही नाही.
कल्याणी बेटा, हे बाय, ज्या मी केलं कनी सगळं तुझ्या भविष्यासाठी केलं बेटा. हम्म कधी समोर चालून बी आम्हाला गलत ठरवजो नको, आम्हाला गलत समजोजो समजूजो समजजो नको का मा बाबानं मा संग गलत केलं. हम्म
नाही नाही बाबा, मी काय असं समजून कोणत्याही आई बाबा काय आ- आपल्या लेकराचं गलत करते काय? आई बाबाला समजते आपल्या लेकराचं कोणत्या ठिकाणी चांगलं कोणत्या ठिकाणी वाईट, आई बाबाला समजते. म्हणून तसंच आई बाबा सांगते तसंच केलं पाहिजे सर ना. नाही, मी असं कधी नाही म्हणणार बाबा की तुम्ही माया चुकीचं केलं म्हणून. जे करता ना ते चांगलंच करता. तुम्ही माया वाईट थोडी चि- चिंतता, तुम्ही माया भलंच चिंतता ना. तुम्ही तुम्हाला तर असंच वाटतं ना की माया भलं झालं पाहिजे, नाही काय? मला समजते ना बाबा.
तेच म्हणलं बेटा. तर आता कधी जावं लागते आता? त्याच रूमवर जातं का का रूम बदलवतं? हम्म रूम बदलायची असेल तर चाल, मी तुझ्यासोबत येतो आणि रूम बदलून देतो चांगल्या ठिकाणी. मग अभ्यासात ध्यान दे आता. हा कधी जातं? आजच जातं का उद्यापासून जाशील?
आजपासूनच जातो बाबा, तिथंच जातो ना. चांगली रूम आहे ते. माझी मैत्रीण बी चांगली आहे, ते अशा लक्षणात नाही आहे, ते चांगली आहे ते माझी मैत्रीण. मी त्याच रूमवर राहीन ना. चांगला तुम्ही म्हणता ना तसं मी खूप अभ्यास करेन आता. आजपासून मी चालली जातो आता.
नाही तर थांब आता, नवरात्र गी लागन आता, तर गावामध्ये मजा येते जराशी. थांब मग जाजो, दसरा गिसरा झाला म्हणजे. हं?
नाही ना आई, काय नवरात्र, मी तिथे देवा देव्या पाहायला मी तिथं बी जातो ना. आम्ही दोघी मैत्रिणी इथे साधनानं मी जाईन, आम्ही पाहीन ना. तिथे मस्त मस्त देवी आहे, नवरात्र तिथे होते मस्त रात्रीचं, आम्ही तिथं जाते आणि लागन तर मग मी दसऱ्याला येऊन जाईन मी.
अं, ठीक आहे मग. आज जातो का मग? देऊ का मग टिफिन की बांधून देऊ का? बनवू का मस्त? हा तेल पुऱ्या भजेवडे की शिरा गिरा बनवू का? हा घेऊन जाय, त्याही पोरीले देजो, तूही खाजो. हं?
विचार तर कायले जाणं फटकन बनवणं. बनव मस्त पुऱ्या, रव्याचा शिरा, भजे बनव मस्त.
तुम्हालाही खावाचं आहे वाटते नाही? आता करा लागन खरपक नाही करा लागन का आता आपल्याला? तर मग बनवाजता लागते तेव्हा.
हम्म तेव्हा आपण आपणच राहू, कल्याणी थोडी राहील. ते मासाठी नाही म्हणून राहिलो मी, कल्याणीसाठी म्हणून राहिलो. कल्याणीसाठी बनव.
बरं ठीक आहे, तिच्याच पुरतं बनवतो.
कल्याणी हे बा बेटा, असं कधी वागू नको का तुझ्या बापाची मान खाली होईल. हम्म चार लोकांसमोर, चार लोकात जर मी बसलो तर माई पाठ अशी तठ्ठ राहिली पाहिजे, असं वाग बेटा. हम्म
हो बाबा, तुम्ही जसं म्हणाल ना मी तसंच करन, मी तशीच वागन. आता मी फक्त अभ्यासावर लक्ष देईन ना, एक दिवस मी एवढी मोठी नर्स बनून दाखवान का मला सगळं येईन मला. हो.
बरं ठीक आहे. बाई करणं काही वाटत नाही का तुले का भावाचं लग्न झालं पाहिजे म्हणून? असं वाटत नाही का तुले बाई? नाही तर कोणत्या कोणत्या बहिणी किती करतेत भावाचं लग्न झालं पाहिजे याच्यासाठी, पण तुले तर वाटतच नाही बाई का भावाचं लग्न झालं पाहिजे का काही म्हणून.
अ, मी काय करू मग संदीप, आता मी ह्या गावातल्या गावात राहतो, इथून मी कुठे हिंडतो काय? जो हिंडणारा हिंडणारा माणूस राहते, हिंडणारी बाई राहते, त्याईले पते राहते पोरीचे. आता मी इथं राहतो, वावरात कामाला जातो, आणि कुठं तापासाठी पोरगी पाहू बाबा मी? माझ मांग लागला तू तर.
काय बाई तुले समजत नाही आता तुझ्या गावातच तर किती पोरी आहे. करणं करणं काही गोष्ट चालवणं समोर, काही गोष्ट करणं, टाकणं पाऊल टाकणं जरासा समोर, आणि त्या गावातूनच मागून देणे एखादी पोरगी. लागन तर मी इथंच राहीन, इथंच राहीन, मस्त धंदा करन मी भाऊजी संग, आणि बस मस्त इथंच राहीन मग मी. इथचीच पोरगी पाहून दे मला तुझ्या गावातली.
इथं अं, आपल्या गावात कोणी पोरी आहे काय? अहो, दिसते का तुला कोणी पोरी? लय पोरी आहे म्हणतो, कोणत्या पोरी आहे लय? एकही तर पोरगी नाही आहे लग्नाची आता, आणि कोणा संग देऊ तुला लग्न करून?
काय बाई तू भुलून जातो, आतापासूनच भुलक्कड झाली तू तो. मी नाही म्हटलो होतो का त्या दिवशी तुले ते पोरगी मी पाहिलो, तिचं तिच्या संग बात करणं माझ्या लग्नाची. ते पोरग तर गेलं आता, हं कालच गेलं ते पोरग, आता डबल वापस नाही येईन म्हणते तो. तर माई बात करणं आता मग तिच्या माय बापा संग लग्नाची. हं लागन तर तिच्या शिक्षणापर्यंत मी थांबन, मी इथंच राहीन. हो, मी तिच्या संग यवतमाळले राहीन मी तिच्या संग, पण लग्न करून दे.
हे एक गोष्ट बरोबर आहे का बोरीले गोटा मारतेतच, पण कोणत्याही बोरीले गोटा मारत नसते. हा, बोरीवर जर बोरं लागले असले तरीच गोटा मारायचा. तिचे मायबाप तिचे मायबाप त्या पोराले एवढं त्या पोरानं केलं, आगीतून वाचवलं तरी त्याची कदर नाही, दया नाही केली. तू कदर दया करतीन का ते? त्या संग लग्न करून देतीन का? आणि ते लग्न करून देतच नाही पोरीचं, तुले काहून नाही समजून राहिलं? हं? आता तू लागशील का त्याच्यासारखा मांग? तू बनशील का आता हिरो?
नाही नाही बाई, आपल्याला शौक नाही हिरोपणाचा, आपण सामान्य माणूस बरा हो. मी मांग गिंग नाही लागत, फक्त तू गोष्ट कर, तू गोष्ट लागन तर बारा महिन्यावर दोन वर्षांनी करून देईन तर मी थांबायला तयार आहो.
नाही नाही करत नाही ते. पोरगी शिकल्याशिवाय काही बनल्याशिवाय पोरगी बी लग्न करत नाही आणि तिचे मायबाप बी करून देत नाही. गोष्ट करण्यात फायदा नाही. तू आई बाबाले तू साधारण राहशील तर राय मा गावात मा संग, हे लगन लगन करशील तर चालला जाय बा तू. हो, आणि मग तिथं आईले सांग, माईले बाबाले सांग, तू पोरगी पहा म्हणा, लग्न करून द्या म्हणा, मी लग्नाला येईन. हो, आता सांगतो आशीर्वाद देवाले. जास्तीच्या गोष्टी करू नको इथं फकाले.
बाई पार्वतीबाई तू कशी बोलतो? असं आहे का बाई? असं आहे का मग भावाचं लग्न नाही झालं पाहिजे असं वाटते का तुले?
नाही रे, कोणत्या बहिणीला असं वाटते का भावाचं लग्न नाही झालं पाहिजे? तसं नाही वाटत मला, पण इथं मा गावातल्या पोरीच्या नांदी लागू नको. मा गावातल्या पोरी शिकतेत, आपल्या पायावर उभ्या होतेत, चांगल्या काही बनवून दाखवतेत. हो, आणि वय नाही काही त्याचं लग्नाचं वय नाही आता. जमतेम ते ते पोरगी तू म्हणतो ते अठराच वर्षाची आहे आणि एक पोरगी आहे अजून ते सतराच वर्षाची आहे, ते आता शिकून राहिली, काय करते माहित नाही. तर आणि दुसऱ्या कोणी पोरगीच नाही आहे, मग आहे लहान लहान, तर लहान आहे संग करतं का काहीतरी बोलतं. चल जेव घे, हातपाय धुणे, वाढतो जेवण.
अं, बरं बाई ठीक आहे, वाढ जेवाले, बा, जेवूनच घेतो आता, राहू दे आता मी.
आता लग्नाचा विषय मापाशी काढू नको. आता दिवाळीले ये पिंकीले सुट्ट्या लागल्या म्हणजे जाऊ आपण आणि तिथून मग पोरी पाहू आपण तुझ्यासाठी. इथं मा मापाशी नको काढू, राहायचं राह चांगल्या ना, खाय ते मस्त बस.
बरं बाई ठीक आहे ना, नाही काढत आता लग्नाची गोष्ट.
<laughs> अब हो गया चुप, अब सो गया क्या कल्पना? सो गया वो? वो सो गया होगा तो तू खाना खा ले, हम्म नहीं तो वो और वो चिल्लाने लगेगा, तुझे खाने भी नहीं देगा.
हाँ ना मम्मी जी, देखिए ना कैसा है ये, जब मैं खाना खाने बैठती हूँ ना तभी उसको रोना आता है, तभी रोने लगेगा. वैसे तो चुपचाप रहेगा, फिर खाना खाने बैठो तो रोने लगता है.
अब तो देख कल्पना, ये तो तेरी शुरुआत है, आगे आगे देख होता है क्या. खाना खाने बैठी ना तब इसको पोटी सुसु सब आ जाएगी. अभी तो खाली रोना चाहता है, बाद में सब आएगा. जब अपन खाने खाना खाना खाने बैठते हैं ना तभी इनको सब कुछ होता है. ये बच्चों की खासियत है, ये बच्चों की.
हाँ ना मम्मी जी, क्यों ऐसा करते हैं ये बच्चे? इनको क्या लगता है कि हम खाना, मम्मी या खाना नहीं खाए, ऐसा लगता है क्या इनको? फिर बीच में से उठना पड़ता है तो फिर खाने में भी मन नहीं लगता.
अब कल्पना अब क्या है कैसा है मेरे को नहीं पता, लेकिन ये बात सही है, जब मम्मी जब खाना खाने बैठेगी तभी बच्चों को कुछ न कुछ होता है. अब चल तू देरी मत कर, अभी सोया है वो, इसको मेरे पास दे दे, मैं बैठती हूँ इसको लेके, और मैंने तेरा खाना निकाल के रखा है, खा ले फटाफट.
हाँ मम्मी जी लीजिए, आप बैठिए, मैं खा लेती हूँ फटाफट.
फटाफट मतलब एकदम पाँच दो मिनट में मत खा लेना, चबा चबा के खाना होता है अच्छे से.
हाँ मम्मी जी ठीक है ना. काय करत आहे वहिनी, क्या कर रहा है चुटकू, सोया क्या?
हो बापा कल्याणी, पाय आता तुझ्या छुटकुले, हा तुझ्या सातचा वय न तो पाय कसा त्रास देते त्याच्या मम्मीले.
कहून आता कसा त्रास देते म्हणजे काय रडते का तो?
हो हो बापा कल्याणी, घाडा रडते आणि ते जेवाले ऐन जेवाले बसली का त्याले रड येते. हा जेवताना रडते, मग मापाशी बी राहत नाही तो, मग तिले अर्ध्यात सोडून तिले त्याले घेवा लागते, असा करते बा. समजाव जराशी त्याले, कान फुक त्याचे जराशी, काऊन म्हणा मम्मीले त्रास देतो ना आजीले त्रास देतो म्हणा.
<laughs> आत्या अ, भाभी वो ज्यादा रोए ना तो उसको वो ड्रॉप है ना, वो ड्रॉप दे देने की पेट की. ज्यादा ही रोए तो, ऐसे कभी भी थोड़ा ही रोए तो नहीं देने की, ज्यादा ही बहुत ही रोए चिल्ला चिल्ला के चुप ही नहीं रहे तब देने की. वो ड्रॉप दिए ना, वो पानी जैसा कलर है, मध मध वो पानी जैसा कलर है और शहद जैसा है गाढ़ा गाढ़ा, वो वाली देना. हाँ हाँ मैं दो टाइम तो दे रही हूँ, सभी दवा मैं दो टाइम दे रही हूँ, लेकिन लेटरिन बहुत करता है ये. ओ अच्छा, मुझे चारों कुप्पी देता है का आप? तो चारों मत दो, जो टॉनिक लिखा है ना वही दो दो, और एक वो बुखार की है पैरासीटामोल करके, और एक पेट दुखने की है, तो वो मत देना दो, वो बहुत रोए तब देना, नहीं इसकी वजह से वो करता है ज्यादा तो फिर उसका पेट भी दुखता होगा, इसके लिए वो रोता होगा.
अच्छा ऐसा है क्या? ठीक है, फिर मैं अब नहीं दूंगी वो दो दवा. हाँ ठीक है, चलो मैं अभी जाती हूँ. इसके लिए मैं मिलने आई कि जाते जाते मिल लूँ मेरे छुटकू को, इसलिए वो भी वो तो सोया है. कहाँ जा रहे हो आप? मेरे रूम पे यवतमाल, जहाँ मैं पढ़ाई करती हूँ वहाँ जा रही हूँ. ओ अच्छा, वहाँ जा रहे हो. अभी कब आओगे फिर? अभी अभी दशहरा आएगा ना तब आऊंगी.
बारशाला ये जो हो कल्याणी, बारशाला ये जो. आता बारसं करू ना आता आपण बारा दिवसावर त्याचं.
आता मग बारा दिवस तर उद्या परवाच होते ना, मग उद्या परवाच करा ना, मग आता नाही होणार माया येणं.
येऊन जाजो हो कल्याणी, येऊन जाजो, एका दिवसासाठी येऊन जाजो, चालली जाजो. आता तुझ्या हातानं झाला तो, आता तूच नाव ठेवजो, तूच आत्या त्याची, तुझ्याच ना हातानं त्याचं नाव ठेवायचं आहे, तूच त्याचं न- कानात त्याचं नाव ठेवजो आणि बस. हं? मग चालली जाजो लागन तो.
अं, पाहीन मी तसं आत्या. ठीक आहे, मग मी जातो मग आता. देखना पाहिजा, लक्ष दे जा, देखना भाभी, ध्यान देना उस पे. हाँ हाँ जी, मैं दूंगी ध्यान. आणि आत्या असं काही वाटलं तर मला फोन कर जा, नाही तर मग दवाखान्यात घेऊन जायचं. हं?
हो बाई हो, तुझा नंबर आहे ना, कल्पना जवळ दिली ना?
हाय हाय, वहिनी जवळ है मा नंबर है ना भाभी, आपके पास मेरा नंबर है ना? हाँ है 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 मेरे मोबाइल में, आपने तो उस दिन डाल दिया ना. हाँ इसलिए तो मुझे पता है. चला मग येतो मी. चलो भाभी मैं आती हूँ. आत्या चला मग मी जातो, येतो मग फोन करता मग कधी बारसं करता तर मग येतो मी. हं?
हा ठीक आहे ठीक आहे, मी तुले फोन तुले पहिले फोन करतो मी, बारसं करायचं असलं मले तर.
शांताबाई परक्या लोकांचा सपोर्ट करते, गावच्या लोकांचा सपोर्ट नाही करत इंदिरा, म्हणून मी बोलली मी. तर काय गरज होती त्याले घरात घेऊन झोपायची? आणि काही काही झालं असतं तर मग अजून मग शांताबाई बोबो बोबो करून बोंबलली असती. तो काही वडकीचा माणूस होता काय त्याला अंदर घेऊन झोपली? जवान जुवान सून घरामध्ये आहे, एवढे नाही समजलं का हो शांताबाई तुले घरात घेऊन झोपली त्याले? हम्म अय गंगा, बोलाचा काही तरीका असते हो बापा. हे काय बोलणं झालं का हो तू? हे घरात घेऊन झोपली, घरात घेऊन झोपली, हे असं कसं, हे काय बोलणं होय का तू? या चांगली शुद्ध बोल, चांगली शुद्ध बोल चांगली, नाही तर बोलूच नको. तर हे काही वाईट बोलणं झालं काय? घरात घेऊन झोपली नाही का त्याले तू? घरात नाही नेली होती का त्याले? बाहेर झोपवली का त्याले? तर घरात म्हणजे मी का मा बेडवर नाही झोपवली त्याले, हॉलमध्ये तो झोपला होता, हॉलमध्ये झोपू दिली त्याले, हॉलमध्ये गद्दा टाकून दिला, एक उशी देऊन दिली आणि एक चादर देऊन दिली, झोपला तो तिथं. हा तर मी तेच म्हणतो ना, हॉल बी तुझ्या घरच होय ना. मी काय म्हणतो का त्या बेडवर घेऊन झोपली म्हणून हॉलमध्ये झोपवली, तर माय तसं म्हणणं झालं ते. काहीतरी उलटा अर्थ नको पकडत जाऊ शांताबाई तू बी. हे गंगा चुप राही ना हो, कतर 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 कतर. तू आजकाल तू जास्त आगाऊपणा करून राहिली गंगा. त्या मुन्नीचं कमी झालं तर तुझे चालू झाला. हा लय आगाऊपणा करून लय बोलतो तू. जराशी लगाम दे आपल्या जुबानने, लगाम दे, जराशी कमी बोलत जा आणि याच्या त्याच्या चुगल्या याच्या त्याच्या जवळ सांग ना, हे कम कर जरासा. हा मी जे बोलतो ते खरं बोलतो बा. काय गरज होती शांताबाईले त्याले? आता जाऊ दे, आता राहू दे, गेला तो.
हा तर दहा लोकांना त्याला समजावलं. तीन चार दिवसापासून त्याला सगळे लोक समजावत होते, समजलं नाही. जेव्हा शांताबाईनं गोल्यानं समजावलं का नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून चालला गेला तो. काहून गेला? कसं समजावलं त्यानं? हा माणूस की हाय त्याच्यामध्ये, त्याच्या पोट्यामध्ये बी माणूस की होती, म्हणून तर तो समजला तो. आणि चालला गेला का नाही चुपचाप ना, केला का अजून त्यानं राडा? शांताबाईनं त्या दिवशी त्याला घरात नाही नेलं असता, अजून काही ना काही आपत आली असती, नाही तर काही तोच जास्त बिमार पडून गेला असता, त्यालाच न्या न्या दवाखान्यात लावा लावा पैसे असं झालं असतं. बरं झालं शांताबाईनं त्याला घेऊन गेली आणि त्याची चांगली वरसार केली, समजावलं त्याला, गोल्यानं बी समजावलं, हिनं बी समजावलं ना, रामदासानं बी समजावलं. हा तर तो समजला तो. हा यायची कृपा म्हणून गाव गाव शांत झालं आज, नाही तर किती किती काय काय केलं त्यानं गावामध्ये. हे बोंबलले बोंबलत राहे दोघही जण, काय कल्लाई कल्ला होता गावामध्ये सगळा. आज कंद शांत वाट वाटून राहिलं गाव. मग तसं नाही हो इंदिरा, का मी समजावली, गोल्यानं समजावलं, गोल्याच्या बाबानं समजावलं म्हणूनच तो समजला असं नाही काही. त्याला स्वतःच समजलं, त्याले त्याले स्वतःची समजलं, स्वतःच त्याले समज आली त्याले, तेव्हा तो गेला नाही. तो कोणाच्या समजवल्या समजावल्यानं कोणी समजत नसते, जोपर्यंत स्वतःला समजत नाही तोपर्यंत तो माणूस अंमलात येत नाही.
बरं झालं बापा त्याला समजलं, महापोरीचा पिच्छा सोडला. हा नाही तर साऱ्या गावानं मजा मजा घेतली आमची वाली, खिल्ली उडवली सार पुऱ्या गावानं आमची वाली खिल्ली उडवाले. तर साऱ्या गावातल्या लोकायले वाटत असन का चांगला तमाशा होऊन राहिला यायच्या घरी. हा गेलाच नाही पाहिजे पोरग ते, ते पोट्ट अजून घरात घुसला पाहिजे असं वाटत असन. हा बरं झालं तो चालला गेला, त्याला समजलं तर चालला गेला तर. हा
कुठं गेली होती बापा तू? त्याला सार करून द्यायला गेलती का गाडीत बसून दिली का?
त्याले कायले मी गाडीत बसून देऊ खेट राहिले माया. मी मा पोरीले गाडीत बसून दिली. मा पोरगी बी मा पोरगी बी गेली ना आज तिच्या रूमवर, तिचं बी शिक्षण अड अड अडथळा आला होता शिक्षणात बी, गेली ते आज दिलं तिले बसून.
झालं ना गाव शांत झालं आता. मुन्नी हे पाय, आता कल्याणीले साफ सांगून देजो, त्याला मेसेज फोन करू नको म्हणा. हा तो बी सांग म्हणूनच गेला तो, तर मी आता डबल येणार नाही इथं, डबल मी त्या पोरीच्या इकडे पाहिन नाही आणि तिला मेसेज नाही करन फोन नाही करन त्यानं म्हणलं, पण कल्याणीले म्हणजे हिनं समोरून केलं नाही पाहिजे. हम्म
नाही करत आता मै पोरगी, मा पोरीले बी समजावलं आम्ही, नाही करत ते बी.
चला हो चालू इंदिरा, जातो बापा मी बेबीबाईच्या घरी जातो आता मी. हा माय हो गड्या, बेबीबाईच्या नातवाले तर बोलूनच गेलो होतो. हा काय बारसं गिरसं कधी करते ते? हा बोलावून का नाही बोलावून बापा बारसेले का नाही, का घरच्या घरीच करते तर? <laughs> करन ना बारसं करन ना, बोलावन ना, काऊन नाही बोलावणार, करायला बोलावन.
हा हो शांताबाई, तू काय म्हणत होती का कल्पनाले तू डिलिव्हरीले आणून म्हणत होती ना, मग आणली नाही डिलिव्हरीले? भेली का वाटते तू खर्चाले भेली का तू? बोलली माय बनली होती ना तिची, का मी माय होय तर मी डिलिव्हरी करन. हा सातवा महिना केली धूम धडाक्यानं, डिलिव्हरी बी करन म्हणत होती, आणलीच नाही.
आनंद व आता जातो ना मी आता, म्हणून तर चाललीच मी बेबीबाईच्या घरी. आता जातो कल्पनाले घेऊन येतो आणि बारसं माच घरी करतो, माच पुरा खर्चानं. काही कमी समजली का मला पैशाले खर्चाले भेटू का मी? मी मा सुनीचे बी सातवा महिना बी केली मस्त धुमधडाक्यातच, आणि बारसं बी धुमधडाक्यातच केली, आणि वाढदिवसा बी धुमधडाक्यातच केली मा नातींचे. हो कल कल्पनाच्या बी पोराचे मी धुमधडाक्यानं करतो आता बारसं बी आणि मग वाढदिवस बी. का बस गोष्टीच करता धुमधडाक्यानं?
मी गोष्टी नाही करत व, मी गोष्टी नाही करत, मी करून दाखवतो. आता ये ना बारशाले, आता नेतो कल्पनाले माघारी आणि बारशाले तुम्हाला सगळ्याले बोलावतो बोलावतो. ये जा ना, पाय ना कसं मा माघारी कसं बारसं होते तर. बापा आता बोलावशील तर यावंच लागन, बोलावतो येईन ना आम्ही, मस्त येईन.
आता झाले ना दहा बारा दिवस झाले आता, तर म्हणतो बारसं करून घ्यावं म्हणतो. कसं हा तुम्हाला काय वाटतं कल्पेश, काय म्हणतो बाबू, बारसं करावं का बाबूचं? हा दादूचं बारसं करून घ्यावं म्हणतो.
आई ते मला नको विचारू बारचं काय करायला लागते काय नाही, तुला जसं वाटते तसं कर.
काऊन रे बाबू, काऊन नाही विचारू तुले? तुझे पोरग होय ना, हा तुझं पोरग होय तर काय नाव ठेवतो पोराचं? हा नाव बारसं म्हणजे नाव ठेवा लागते. काय नाव ठेवतो तू? का बारसं खर्च लागते म्हणून तुले विचारून राहिलो आम्ही दोघंही. मल नको विचारू, असं कसं नाही विचारू? हा तो पोरग होय ना.
असं आई असं आहे का? माझ पोरगं का तो नातू नाही होय काय? तुमचा नातू नाही होय काय? हा तुम्ही नाही काही करू शकत काय त्याच्यासाठी? हं?
अरे आमचा नातू होय म्हणून तर मी करून राहिली, तर पण तुले विचारतो. आपण आता मिळून मिसळूनच करू ना. तर तू कसा म्हणून राहिला मल नको सांगू कर काही करत, विचारून राहिली तुले तर हो म्हण. हा तू तर म्हणून राहिला का काही करतोय मतानं, काही करन का मी?
कर मग कर, कधी करतो तर कर. काय आणायचं आहे मला सांगून दे, मी घेऊन येतो.
आणायचं काही नाही, आपल्या घरी राशन पाणी तर घरीच आहे आपलं, फक्त त्याच्यासाठी कपडे आणा लागन न ते जेवती बस, ते मीच घेऊन येईन. तुला तर जमणार बी नाही आणणं, काही बी पोलके फालके घेऊन येशील, हे मीच कर. तुला विचारून राहिली फक्त.
अ, बेबी बाई.
मग ये ना शांता, ये ये बस बस ये ये.
अ, नाही बेबी बाई, मी बसत गिसत नाही.
काऊन मग बेदरू काऊन नाही बसत म्हणतो? काऊन बस न उभ्या गावची होस काय बसत नाही म्हणतो? हं बस ना बस, चहा मांडतो.
नाही नाही बेबी बाई, चहा घे नको मांडा, मी बसतही नाही. मी कल्पनाले नेवाले आली, कल्पनाले घेऊन जातो मी माघारी आता.
काय? हा
हो बेबी बाई, मी कल्पनाले घेऊन जातो, कल्पनाले घेऊन जावाले आली मी.
कुठं नेतं बाप्पा कल्पनाले? हा
माघारी बेबी बाई. मी नाही तुम्हाला आठवत असन, मी म्हटली नव्हती का एक वेळा ते जेव्हा सातवा महिना केला कल्पनाचा तेव्हा डिलिव्हरी बी मीच करन बा, मी तिची माय होय. आता मग अचानक डिलिव्हरी होऊन गेली, मी काही नेली नाही, तर मी आता कल्पनाला घेऊन जातो माघारी आणि बारसं मी माघारीच करतो तिचं पोर लेकराचं.
आता पाय, आता मी बारशाची प्लॅनिंग करून राहिली, मी बारसं करतो म्हणतो ना, आता राहू दे ना, आता माझ घरी करतो ना मी बारसं. तू बारसं झाल्यावर घेऊन जातो, सव्वा महिना करतो मग तू.
नाही नाही बेबी बाई, मी बारसं करतो, मी लेकराचं बारसं मीच करतो. मी आज कल्पनाला घेऊन जातो. लागन तर तुम्ही वाढदिवस तुम्ही करून घेता लागन तर बारा महिन्यावर.
बापा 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 मारी मा ते बारस आता तू पा आता मी बारसा बारसाच्याच आम्ही गोष्टी त्याच करून राहिलो आम्ही आता बारसं करत आहे असं आहे तसं आहे आणि तू म्हणता आता बारा महिन्यावर वाढदिवस करजो.
कर्जान बेबी बाई, आता आपलं माहित केलं काय ना तुमच्या इथं केलं काय, गोष्ट एकच आहे. हा सकाळीपासून अं, येऊन जाता घरी, हं, बस आपल्याच घरी बाया बिया येते ना, आपल्याच घरी करून टाकू बारसं. कल्पनाला मी आता घेऊन जातो. हं? मा घरी ठेवतो मी, दोन तीन महिने राहील मग कल्पना मस्त आरामात.
हम्म कल्पेश काय म्हणते रे मामी पाय बा तू बोल.
कसं रे कल्पेश, नेऊ का कल्पनाले? हं? तू बा तू हो म्हणशील तर नेतो बा, नाही तर म्हणशील का मामी मा लेकराला घेऊन जाते काय? हं?
अहो मामी तसं काही नाही, तुमची इच्छा आहे तर घेऊन जा ना, घेऊन जा, काही काही हरकत नाही. आई जाऊ दे ना.
घेऊन जाय मग भेद्रू आता कल्पेश बी ने म्हणते तर घेऊन जाय मग. बारस बारस कधी करतो तर मग बारस?
आता उद्याच करून घेतो म्हणतो बारसं, नाही का? उद्याच्या उद्या. मग तिकडे नवरात्र गी लागते तर मग नवरात्रात काय अजून बारसं करून उद्याच करून घेतो मी. झाले ना बारा दिवस झाले असं ना, बारा दिवस नाही झाले काय?
हो झाले नाही तर काय तर दहा अकरा दिवस झाले ना, बारा दिवस झाले, अकरा दिवस उद्या बारा दिवस होऊन जाते.
मग मी आता घेऊन जातो कल्पनाले आणि उद्या बारसं करून घेतो. हं?
अं, ठीक आहे ना बा आता म्हणतो तू तर घेऊन जाय कर मग तुझ्याच घरी कर बारसं. मी सकाळी वकाळी येऊन जाईन मी तिथं तुझ्याच घरी तिथेचा.
हो ठीक आहे. काय करून राहिली कल्पना, अंदर आहे का, झोपली आहे का?
नाही नाही झोपली नाही, आता जेवली ते बसली आहे दादूला घेऊन जाय ना मन तिले बोल तिच्या संग मन तिले आणि घेऊन जाय.
ठीक आहे बेबी बाई मग.